लाठी गोली खाएंगे, मंदिर वही बनाएंगे।
आपले आराध्य प्रभू श्रीरामांच्या भव्य मंदिराच्या उभारणीसाठी रामभक्तांचा संघर्ष सुरूच होता. विरोधी पक्षांनी रामकार्यात अनेक वेळा विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्याची रामभक्तांनी शपथ घेतली होती. संघर्ष दिवसेंदिवस वाढतच होता आणि प्रतीक्षा लांबत चालली होती. कारसेवेत अडथळे निर्माण करूनही विरोधकांना रामभक्तांचं मनोधैर्य डळमळीत करता आलं नाही. तेव्हा त्यांनी आपले डावपेच खेळायला सुरुवात केली. काँग्रेसनं प्रभू राम आणि रामसेतूचं अस्तित्व नाकारलं. सर्वोच्च न्यायालयात दिलेल्या प्रतिज्ञापत्रात काँग्रेसनं कोट्यवधी हिंदूंच्या श्रद्धेवर घाला घातला होता आणि भगवान श्रीरामाच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित केले होते. प्रतिज्ञापत्रात काँग्रेसनं म्हटलं की भगवान श्रीरामांचा जन्म कधी झालाच नव्हता. मोठ्या संघर्षानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी अयोध्येत भव्य राम मंदिराच्या उभारणीचं भूमिपूजन होणार होतं. पण तेव्हाही काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांनी भूमिपूजनावर प्रश्न उपस्थित केला होता.
ये जो मुहूर्त निकाला गया है, ये मोदी जी की सुविधा अनुसार निकाला गया है.
आधी श्रीराम मंदिर आणि नंतर प्रभू श्रीराम यांचं अस्तित्व नाकारून काँग्रेसला काय सिद्ध करायचं होतं हे देशाला चांगलंच समजलंय.